अहिल्यानगरमधील बुऱ्हाणनगर येथे आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचा दशक्रिया विधी शोकाकुल वातावरणात पार पडलाय. सृष्टीच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाला जावं लागतं. काळाच्या पुढे कोणाचंही काही चालत नाही. सर्वसामान्य कुटुंबात तयार झालेले असामान्य नेतृत्व म्हणजे शिवाजीराव कर्डिले यांनी गोरगरिबांचे प्रश्न सोडविण्याचं काम केलंय. ते नेहमीच जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत असत. विकासाच्या योजना राबवत शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेच्या दारापर्यंत घेऊन जात असे. शिवाजीराव कर्डिले हे विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा निवडून आल्यानंतर ते 7 दिवस पंढरपूर पायी दिंडीमध्ये वारकऱ्यांबरोबर चालले. परमात्मामधला अभिमुख नेता हरपला असून जनतेच्या व्यथा ऐकणारं नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले. वर्षभर विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून स्नेहभोजनाचं आयोजन ते करत असत. तर धोंड्याच्या महिन्यामध्ये संत महंतांची पूजा करत आमरसाचं जेवण दिलं जात होतं. बुऱ्हाणनगर येथे माजी मंत्री स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त प्रवचनरूपी सेवा हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांनी केली. यावेळी ते बोलत होते. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा दशक्रिया विधी शोकाकुल वातावरणात संपन्न झाला असून त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेण्यासाठी जनतेची अलोट गर्दी उपस्थित होती. यावेळी उपस्थित असलेले तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री म्हणाले की कार्यकर्त्यांना जपणारे नेतृत्व म्हणजे शिवाजीराव कर्डिले होय. आपल्याला संतांनी दिलेला धार्मिकतेचा वारसा ते पुढे घेऊन जात होते. बापाचा आत्मा आपल्या मुलांमध्ये असतो, म्हणून अक्षय कर्डिलेवर प्रेम करणं, त्याच्या पाठीमागे उभं राहणं हीच खरी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली ठरेल असं ते म्हणाले. तर पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले, स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे मोठे नेते होते. अक्षय कर्डिले यांच्या रूपाने शिवाजीरावांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या सर्वांना काम करावं लागणार आहे. आमच्यामध्ये संघर्ष झाला, पण आमची मैत्री कधी तुटली नाही. एका विधानसभेमध्ये पराभव झाला, मात्र ते खचले नाही. त्यांचे मणक्याचे ऑपरेशन करायचं ठरलं, ते यशस्वी झालं. मात्र शिवाजीराव कर्डिले स्वस्थ बसले नाही. काही दिवसातच ते घराबाहेर पडत कामाला लागले. मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर काही दिवस आराम करणं गरजेचं होतं, मात्र त्यांनी ऐकलं नाही. पुन्हा ते ऑपरेशन करावं लागलं. या काळात काही दिवस जनतेपासून लांब गेले असल्याची मनाला खंत होती. मी चांगला मित्र गमावलाय, अशी खंत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी व्यक्त केली. तर आमदार मोनिका राजळे म्हणाल्या, स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा संघर्षमय प्रवास पुढच्या पिढीला प्रेरणा देणारा आहे. सहकारी बँकेच्या माध्यमातून क्रांतिकारी निर्णय घेतले.
सहकार चळवळीमध्ये देखील त्यांनी चांगलं काम उभं केलंय. अक्षय कर्डिले यांनी देखील मोठ्या हिमतीनं उभं राहून आपल्या वडिलांचा सुरू असलेला संघर्षमय प्रवास पुढे घेऊन जावा असं त्या म्हणाल्या. तर माजी महापौर संदीप कोतकर म्हणाले की स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने कर्डिले, कोतकर, जगताप, गाडे, वाकडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. एक आधारवड गेला असून आमची मोठी हानी झाली आहे. आमच्या सुखदुःखात सहभागी होत मार्गदर्शकाची यशस्वी भूमिका त्यांनी पार पाडली. मधल्या काही काळात मणक्याच्या आजारानं ते त्रस्त होते. त्यावर यशस्वी शस्त्रक्रिया देखील पार पडली होती. ते म्हणाले की मला आता लोकांमध्ये जाता येत नाही. मी जनतेमध्ये नाही गेलो तर माझा आजार बरा होणार नाही. मला लोकांमध्ये जाऊ द्या. जनतेवर असलेल्या प्रेमामुळे त्यांनी आपल्या आजारपणाकडेही दुर्लक्ष केलं आणि ते आता आपल्याला सोडून गेले, अशी खंत जावई माजी महापौर संदीप कोतकर यांनी व्यक्त केली. तर माजी आमदार बबनराव पाचपुते म्हणाले, स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आमदारकी या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडविण्याचं काम केलंय. माणसातला माणूस आपल्याला सोडून गेलाय. जनतेला सहज उपलब्ध होणारे नेतृत्व हरपलंय, असं ते म्हणाले. तर यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार सत्यजित तांबे, पद्मश्री पोपटराव पवार, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार राहुल जगताप, प्रताप ढाकणे, बाजार समिती माजी सभापती भानुदास कोतकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, सुजित झावरे, राजेंद्र नागवडे, प्राध्यापक शशिकांत गाडे, सचिन जगताप, चंद्रकांत गाडे, सीताराम गायकर, अभय आगरकर, संभाजी कदम, सचिन जाधव, माधव कानवडे, मंगलदास बांदल, अमोल भनगडे, निखिल वारे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. तर दशक्रिया विधीला जनतेची अलोट गर्दी पाहायला मिळाली आणि विविध मान्यवरांची श्रद्धांजलीपर भाषणं संपन्न झाली.
हे आपल्यात आहेत, कारण मुलगा हा बापाचा आत्मा असतो. आता सर्वांनी सांगितलंय, भैयावर प्रेम करणं हीच खरी साहेबांना श्रद्धांजली आहे. साहेबांनी आपल्या सर्वांच्या वटीमध्ये, पदरामध्ये अक्षय भैयाला टाकलेलं आहे. त्यांना सर्वांनी सांभाळायचं आहे, त्यांच्यावर प्रेम करायचं आहे आणि त्यांच्यावर प्रेम करणं ही साहेबांना खरी श्रद्धांजली आहे. जय श्रीराम.
साहेबांचा सहवास, साहेबांबरोबर केलेल्या कामाचा आठवणींचा उजाळा हा सर्वांसमोर मांडलेला आहे. अनेकांनाही भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या, पण परंतु वेळेअभावी करू शकले नाही. खरं तर आज एवढं मोठं व्यक्तिमत्व आणि विशेषतः 94-95मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आणण्यामध्ये आता त्याचे साक्षीदार दरेकर नाना या ठिकाणी आहेत. अपक्षांचे नेते म्हणून आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कर्डिले साहेबांचा खूप मोठा हातभार होता.
विशेषतः आमच्या पाथर्डी तालुक्यावर 2009 पासून साहेबांचा संबंध आला. अनेक कार्यकर्ते जोडले गेले. 2014ला लोकसभेला जरी आमचा राजळी परिवार आणि साहेब निवडणुकीला एकमेकांच्या विरोधात राहिले, परंतु परत मोठ्या मनाने साहेब तीर्थरूप आप्पासाहेबांकडे आले. 14ची निवडणूक भारतीय जनता पार्टीकडून केली आणि भरभरून प्रेम पाथर्डी तालुक्यातील 39 गावांनी साहेबांवर केलं आणि साहेबांनी भविष्यात मोठी ताकद देण्याचं काम आमच्या पाथर्डी तालुक्यात केले. वांबोरी चाळीसारखा प्रश्न असेल, तिथं वीज बिल असेल, अनेक योजना जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून आमच्या सर्व कारखानदारांना खूप चांगल्या प्रकारची मदत त्यांच्या कारकिर्दीत आणि चेअरमन असताना सुद्धा केलेली, त्याचे साक्षीदार गायकर साहेब आणि आम्ही सर्व संचालक आहोत. आणि मग स्वतःचा कारखाना नसताना सुद्धा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, शेती ऊस उत्पादक करणारा शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे. या भावनेतून साहेबांनी अनेक क्रांतिकारी निर्णय या जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून घेतलेले आहेत. आणि आज जिल्हाभरातून नाही तर राज्यभरातून सर्व त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आपल्या या नेत्याबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहेत. खरं तर आमचा काल आम्ही पाथर्डी तालुक्यात शेवगाव तालुक्याच्या वतीनं शोकसभा घेतली. आमच्या पाथर्डी तालुक्यातील भैया कार्यकर्ता खूप सैरभैर झालेला आहे. त्यांना असं वाटतं की आमच्या कुटुंबातील व्यक्ती गेलेली आहे, एवढं दुःख झालेलं आहे, आज कोणी कुणाशी बोलायला तयार नाही. परंतु भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करेन की जे प्रेम या 39 गावातील कार्यकर्त्यांनी पाथर्डी तालुक्याने साहेबांवर केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता पालकमंत्र्याची भूमिका घेत असताना मी तर कालच सांगितलं की अक्षयदादा वयाने छोटे आहेत, खूप मोठी जबाबदारी कुटुंबाची आहे, अलकाताई आहेत, वय जाण्याचं नव्हतं, परंतु स्वतःचं दुखणं विसरून सुद्धा साहेब कार्यरत राहिले. मला वाटतं त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठी या ठिकाणी जर आपण शिक्षा म्हणतो ते असेल की आजारपणामुळे त्यांना घरात बसावं लागलं, परंतु कायम माणसांमध्ये राहणारा, कामाचं व्यसन, माणसाचं व्यसन, कार्यकर्त्यामध्ये रमणारा, कार्यकर्त्याकडून ऊर्जा प्रेरणा घेणारा असा हा नेता होता.
असा देव आम्ही जिवंतपणी पाहिलाय. आदरणीय कर्डिले साहेबांना मी जेऊर पंचक्रोशीच्या वतीने तसेच आदर्श गाव बहिरवाडीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. श्रद्धांजली म्हणायला सुद्धा खूप जड जात आहे आणि ह्या दुःखातून आपले अक्षयदादा असतील, अलकाताई असतील, प्रियंकाताई असतील आणि सर्व कुटुंब असेल, या दुःखातून पार पाडण्याची ताकद त्यांना ईश्वर देवो, हीच भावपूर्ण श्रद्धांजली मी साहेबांना अर्पण करते व अक्षयदादांच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहून अक्षयदादालाच आमदार करायचं, हीच साहेबांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरल.
फक्त सर्वसामान्य शेतकरी, सामान्य माणूस आणि सामान्य नागरिक डोळ्यापुढे ठेवून ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाकरता समर्पित केलं, अशा साहेबांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहत असताना या ठिकाणी खूप अंतःकरण जड होतंय. खरं तर एक दोन मोठे आघात या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये या नगरकरांना, या अहिल्यानगर शहराला पाहायला मिळाले. काकांच्या रूपानं असेल, कर्डिले साहेबांच्या रूपानं असेल, एक दोन्ही मोठे आघात या अहिल्यानगरच्या प्रत्येक घरावर, कुटुंबावर आणि प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांवर झालेला आहे. उपस्थितांना एवढीच या ठिकाणी विनंती करल की या ठिकाणी आपण या ठिकाणी जो काय आता ही पोकळी तर भरून निघणार नाही, परंतु या सर्व अक्षयदादा असतील, संग्राम भाई असतील, या सगळ्यांच्याच पाठीमागं आपण सगळ्यांनी उभं.
जड झाले, साहेब आपल्यात नाहीत, तरी आपल्या मनावर दगड ठेवून आपण या गोष्टी मान्य करतोय. या दशक्रिया विधीच्या निमित्तानं हरिभक्त महाराज जंगले महाराज यांचं या ठिकाणी प्रवचन झालंय. अतिशय सुंदर असं प्रवचन त्यांनी केलंय. साहेबांचं सांगू इच्छितो, साहेबांनी नेहमी आमच्या दिव्यांगांना वेगवेगळ्या ठिकाणी स्थान देण्याचं काम केलंय. मला माझ्यासारख्या सर्वसामान्य ग्रामीण भागातून आलेल्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्याला दिव्यांगाचं जिल्हा अध्यक्षपद 2 वेळेस त्यांच्या माध्यमातून मिळालं. तसेच संजय गांधी निराधार योजनेची संधी त्यांच्यामुळे 3 वेळेस मला मिळाली. साहेब कधीही जातीपातीचं राजकारण करत नव्हते. सर्वसामान्यांचा नेता असलेले साहेब आपल्यातून गेले, ही अतिशय दुःखाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी जाणवते. आणि मित्रांनो, साहेबांची जर या ठिकाणी आपण सर्वजण श्रद्धांजली जर व्हायची असेल तर यापुढे आपल्याला अक्षयदादाच्या माध्यमातून त्यांच्यात पाहायचं असेल तर सर्वांनी सर्व जातीभेद विसरून, सर्व विरोधक विसरून आपल्याला अक्षयदादाच्या माध्यमातून त्यांना उभं करावं लागेल.
तयार झालेलं एक असामान्य नेतृत्व, सामान्य जनतेला दैवत मानून हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी कशाला म्हणतात ते नुसतं भाषणापुरतं नव्हे तर प्रत्यक्षात कृतीतून 2009 पासून 2025 पर्यंत प्रत्यक्षात जास्तीत जास्त त्यांचा सहवास मिळाला. त्यांनी आम्हाला मोठं केलं आणि त्यांनी आम्हाला खूप काही दिलं हे न बोलता आमचा वैयक्तिक फायदा त्यांनी फार केला असा विषय नसून सामान्य जनतेकरता त्या माणसाने जे कष्ट घेतले, आमदारकीची संधी आल्यानंतर सामान्य जनतेला जे अभिप्रेत आहे ते कष्ट प्रमाणापेक्षा जास्त घेऊ बाळगता. ह्या माणसाने स्वतःच्या शरीराकरता दुर्लक्ष करून या जनतेच्या प्रती असणारा स्नेह आणि भाव त्या ठिकाणी जबाबदारीने शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडला आणि म्हणून त्यांचं बलिदान या ठिकाणी व्यर्थ न जाऊ देता आपण सर्वजण त्यांच्या या कार्याचं, या कर्तृत्वाचं सदैव आठवणीत ठेवू.
जिल्ह्यामध्ये काम करताना आपल्याला नेता व्हायचं अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे मनामध्ये त्यांचा विचार येत नव्हता. त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर राजकारणामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि ते अचानक आपल्या सर्वांना सोडून गेले. त्यांचं जेवढं वर्णन करता येईल तेवढं थोडं आहे. त्यांच्या जाण्यामुळं संपूर्ण कुटुंब, विशेष करून त्यांच्या पत्नी आदरणीय अलकाताई, त्यांचे सुपुत्र अक्षयजी, त्यांच्या चारी कन्या, त्यांचे जावई, त्यांची नात, नातीबद्दल त्यांना फारच कौतुक असायचं. माझ्याकडे एक दिवस आले, माझ्या गायी पाहिल्या. माझ्याकडे गीर गायी आहेत. मला म्हणे, तुमच्याकडे गीर गायी आहेत का? आमची नात जातीन म्हणती हम्मा हम्मा. मला तेव्हाच लक्षात आलं या माणसाचं नातीवर फार प्रेम आहे. आता एक गोष्ट माझी राहून गेली, मी म्हणलं तुम्हाला एक गाय पाठवून देतो, पण त्याच्या आधीच त्यांनी कुठून तरी गाय आणली आणि ते नातीचं कौतुक करायचे. कर्डिले साहेबांच्या जाण्यामुळं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दुःख झालेलं आहे, सर्व परिवाराला दुःख झालेलं आहे. या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने शक्ती द्यावी अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.